दिनांक 13 जानेवारी 2024 शनिवार रोजी आमच्या मोहम्मदी एज्युकेशन अँड सोशल संस्थेच्या उर्दू प्राथमिक व माध्यमिक शाळा देवपूर धुळे येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत आनंद मेला मोहम्मदी फेस्टिवल कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या नाश्ते तयार करून त्याची विक्री केली. यावेळेस माननीय मृत्युजा सर, प्राचार्य, LM Sardar Urdu High School and Junior College, Deopur Dhule, माननीय रफिक सर, मुख्याध्यापक, HB Sardar Urdu high school, Deopur Dhule, माननीय मंजूर सर, उपप्राचार्य, LM Sardar Urdu High School and Junior College, Deopur Dhule, माननीय आयाज इनामदार सर, वरिष्ठ शिक्षक, LM Sardar Urdu High School and Junior College, Deopur Dhule, माननीय इम्रान sir, supervisor, LM Sardar Urdu High School and Junior College, Deopur Dhule, माननीय अतिक sir, HB Sardar Urdu high school, Deopur Dhule, माननीय निहाल sir, HB Sardar Urdu high school, Deopur Dhule, माननीय मुदस्सीर भाऊसाहेब, HB Sardar Urdu high school, Deopur Dhule व आमच्या शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.